Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा रक्षाबंधनाच्या गोडव्यासोबत होणार आहे. आज मी तुमच्यासोबत रक्षाबंधन स्पेशल रेसिपी शेअर करणार आहे, ज्याचं नाव आहे milk powder burfi. ही मिठाई तुम्ही खूप कमी सामानामध्ये एकदम स्वादिष्ट व हलवाईसारखी घरच्या घरी करू शकता. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, आपण काही ना काही गोडधोड बनवतच असतो, तर या रक्षाबंधनाला ही मिठाईची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे दोन कप मिल्क पावडर, एक कप साखर, दोन चमचे वेलची पावडर, बदाम आणि पिस्त्याचे काप आणि अर्धा कप साजूक तूप. सर्वात आधी आपण पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये एक कप साखर आणि त्याच कपने अर्धा कप पाणी टाकून घेऊया. याचा एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. एक तारी पाकपेक्षा जास्त ओव्हरकुक याला करायचं नाहीये. इथे असं त्याला हाताने चेक करून बघायचं आहे. आता हे साजूक तूप आपण या मिल्क पावडरमध्ये टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. ही बर्फी करताना आपल्याला फक्त स्किम्ड मिल्क पावडर किंवा होल मिल्क पावडरच वापरायचं आहे. आपण हे तूप मिल्क पावडरमध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम ऑन करून हा पाक आपण एकदा मिक्स करून घेऊयात. आणि आता हे मिल्क पावडरचं मिश्रण या पाकात टाकून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला सारखं हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गाठी तयार होणार नाहीत. असं सारखं हे ढवळत राहिल्यामुळे त्याच्या ज्या गाठी असतील त्या सगळ्या मेल्ट होतील. ही बर्फी एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होते. तुम्ही इथे बघू शकता, हे मिल्क पावडर पाकात पूर्णपणे असं मिक्स झालेलं आहे. फक्त सात ते आठ मिनिटे हे आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. एकदम हलवाई स्टाईल ही मिठाई तयार होते. याची चव खूपच अप्रतिम लागते. आता त्यात आपण वेलची पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. आता हे बर्फीचं मिश्रण आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे. त्याचा असा गोळाही तयार झाला आहे. एका ताटाला आता आपण तूप लावून पूर्ण असं ग्रीस करून घेणार आहोत. या मिश्रणाची आपल्याला गोळी करून बघायची आहे. गोळी व्यवस्थित तयार झाली की आपल्या बर्फीचं मिश्रण परफेक्ट असं तयार झालं आहे. नंतर या ग्रीस केलेल्या ताटात आधी आपण बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून घेणार आहोत आणि त्यावर हे बर्फीचं पूर्ण मिश्रण टाकून व्यवस्थित असं हे आपल्याला सेट करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण गरम असतानाच ते आपल्याला पाहिजे तितकं सेट करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण ही वडी आपली करायची नाहीये. आता ही बर्फी आपल्याला एक तासासाठी सेट व्हायला ठेवायची आहे, म्हणजे याचे व्यवस्थित असे पीसेस तयार होतील. आता शिल्लक राहिलेले काही ड्रायफ्रूट्स आपण यावर टाकून घेणार आहोत. ही बर्फी आता आपली पूर्णपणे सेट झालेली आहे. नंतर हे ताट आपण असं पलटी करून ताटाला थोडं हलक्या हाताने मारायचं आहे, म्हणजे आपली बर्फी व्यवस्थितपणे निघेल. त्याला हलक्या हाताने मारल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थितपणे ही बर्फी इथे निघाली आहे. याचे आता आपण पीसेस तयार करून घेणार आहोत. मोठ्या साईजमध्येच याचे पीसेस आपल्याला करायचे आहेत. सुरीवर असा थोडा प्रेशर देऊन याचे पीसेस आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता हे व्यवस्थित सेट झाल्यामुळे एकदम परफेक्ट असे हे कट झाले आहेत. असा मस्त हलवाई स्टाईल टेक्स्चर त्याला आलेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही बर्फी इथे तयार झाली आहे. या रक्षाबंधनाला ही मिठाईची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.